बाळासाहेब आता हयात असते तर त्यांना narendra modi आणि amit shah यांना वाचवण्याचा पश्चाताप झाला असता, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. तसंच अमित शहांनी बाळासाहेबांची शिवसेना स्वार्थासाठी फोडली, शहा बाळासाहेबांचा अपमान करतायत, त्यांना महाराष्ट्र कधीही माफ करणार नाही असंही संजय राऊतांनी म्हटलंय.
काय दिवे लावलेत तुम्ही? काय दिवे लावलेत? uddhav thackeray तुम्हाला शरण गेले नाहीत तुमच्या बेईमानीला. की तुम्ही बेईमानीचं बीज इथे पेरलाय त्याला शरण गेलो नाहीत आम्ही सगळे. हा तुमचा राग आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी फोडलीत, त्याबद्दल बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला काय मिठी मारली असती काय? हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय मिस्टर amit shah, हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्र हा अपमान विसरणार नाही. हा शिवसेना प्रमुख असते तर त्यांना पश्चाताप झाला असता, किंवा narendra modi आणि amit शहांना मी वाचवलं, कोणाला खुनातून वाचवलं, कोणाचं मुख्यमंत्रीपद वाचवलं, आता त्यांना पश्चाताप झाला असता. यांनी काय केलं? operation sindoor, प्रेसिडेंट trump च्या धमकीनं pakistan बरोबरच्या युद्धातून माघार घेतली आणि तुम्ही आता ऑपरेशन सिंदूरचं राजकारण करताय. मी परत सांगतो, amit shah थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर राजीनामा द्या आणि महाराष्ट्राच्या वाट्याला जाऊ नका.